नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम. Satish Shirke या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा. आणि हो, कॉमेंटमध्ये छान कॉमेंट्स करा, जेणेकरून आम्हाला असेच चांगले नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी त्या ठिकाणी पाठबळ मिळेल.
नमस्कार. परवा दिवशी एक पेपरला बातमी होती आणि ती बातमी अतिशय भयानक होती, सर्वांना विचार करायला लावणारी होती. ती बातमी अशी होती की दोन उच्च विद्याविभूषित म्हणजे अति शिकलेले आणि श्रीमंत लोकांनी काय केलं की जोडपे दोघेही नोकरीला जायचे आणि मग त्यांनी त्यांचं बाळ सांभाळण्यासाठी एका रोबोची नियुक्ती त्या ठिकाणी केली. त्या रोबोला सांगितलं होतं की बाळाची देखभाल करायची, देखभाल करायची आणि त्या बाळाला जर कोणी त्रास दिला तर त्याला पनिशमेंट करायची. नित्यनियमाने ते ऑफिसला जायचे, रोबो बाळाची देखभाल करायचं. सुट्टीच्या दिवशी सगळेच घरी होते, रोबो त्याचं काम करत होता, बाळावरती निगराणी ठेवत होता, बाळाची त्या ठिकाणी मदत करत होता. आई सुद्धा त्या दिवशी घरी होती. आईनं काय केलं की बाळाकडे लक्ष देत असताना बाळानं एक दूध ठेवलं होतं, ते प्यायला दिलेलं, ते दूध सांडवलं. आईला राग अनावर झाला आणि आईने काय केलं, त्या बाळाला एक फटका मारला. तो फटका त्या रोबोला जाणवला. रोबोला ऑर्डर होती की बाळाला त्रास देणाऱ्याला काय करायचं, पनिशमेंट करायची. त्या रोबोनं त्या फटका मारणाऱ्या त्या बाळाच्या आईवरती हल्ला केला आणि त्या आईचा जीव घेतला. या बातमीनं सगळं जग थक्क झालं आणि विज्ञानाचा जय जयकार करणारा, कृत्रिम बुद्धिमत्तेचा जय जयकार करणाऱ्या लोकांवरती टीकेचा भडीमार त्या ठिकाणी उठला. प्रश्न असा आहे की मग व्यासपीठाला प्रश्न निर्माण होतो की कृत्रिम बुद्धिमत्ता शाप की वरदान, कृत्रिम बुद्धिमत्तेचे फायदे आणि तोटे असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाले. मला या ठिकाणी सांगता येईल की विज्ञानाने एवढी प्रगती केली, आपण एवढं सुखावलं गेलो की विज्ञानाच्या प्रगतीमुळेच त्या ठिकाणी काय झालं, आपण पक्षाप्रमाणे आकाशात भरारी मारू शकलो आणि माशाप्रमाणे सागराच्या तळापर्यंत पोहू शकलो. तंत्रज्ञान हा शाप आहे की वरदान? ज्याप्रमाणे नाण्याच्या दोन बाजू असतात त्याचप्रमाणे एखाद्या गोष्टीबद्दल दोन मतं असणं हे वास्तव आहे. जग बदललं, नवं तंत्रज्ञान हाताशी आलं, तरीही जिथं जीवन आहे तिथं मृत्यू अटळ आहे. विज्ञानानं कितीही प्रगती केली तरी विज्ञान काही गोष्टी थोपवू शकत नाही, टाळू शकत नाही. असाध्य ते साध्य करू शकतं, पण उत्तोत्तम निर्दोष निर्मिती विज्ञानाला शक्य झाली नाही, हे वास्तव आहे. आपण बऱ्याचशा गोष्टी काही प्रमाणात माहिती सर्रासपणे गुगलला विचारतो, कारण अलीकडे सहज साध्य आणि म्हणून ती सवय आपल्याला अंगवळणी पडली आहे. आज आपण पाहतो की गुगल असो वा चॅट जीपीटी, कोणीही निर्दोष माहिती देऊ शकत नाही. तीच माहिती अवास्तव वाचन, मनन आणि वाचलेल्या विषयावरती चिंतन केलेली व्यक्ती देऊ शकते. गुगल अथवा कोणतंही डिजिटल तंत्रज्ञान सर्वज्ञानी नसेल, परंतु नानाविध विषयांचं वाचन केलेली व्यक्ती सर्वज्ञानी असते, हे वास्तव आहे. ज्याच्या अंगी हे तीनही गुण असतात त्याला कोणापुढे वाकावं लागत नाही, झुकावं लागत नाही. त्याची बुद्धिमत्ता हे वरदान नसतं, तर ती गाढा अभ्यास आणि वाचनातून केलेली त्याची स्वतःची कमाई असते, ज्याला आपण स्वकमाई असं त्या ठिकाणी म्हणतो. आता पहा की कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे सगळ्यात खालच्या स्तरावरील रोजगार, जसे की वेटर असेल, झाडू पोछा मारणारा कामगार असेल, हमाल असेल, वितरण करणारी काही मुलं असतील घरोघरी जाणारी, बँकेतील कारकून असतील, वाहन चालक असतील, यांच्या नोकऱ्या मोठ्या प्रमाणात धोक्यात येऊन बेरोजगारी वाढेल अशा पद्धतीची भीती त्या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे आपण जर पाहिलं तर आपली सर्जनशीलता सुद्धा धोक्यात येईल आणि भारतासारख्या देशात जिथं संशोधन करणं विकासाकडे मुळातच फालतूचा खर्च मानला जातो, तिथं हा धोका जास्त आहे, हे आपण वास्तव लक्षात घेतलं पाहिजे. कृत्रिम बुद्धिमत्तेचा विशेषतः नागरिक डेटाबेसचा एक मोठा तोटा म्हणजे खाजगी कंपन्या आणि सुरक्षा संस्थांकडून होणारा गैरवापर, तसंच आरोग्य सेवा, शिक्षण आणि इतर क्षेत्रातील वैयक्तिक जो डेटा आहे त्या डेटाची संभाव्य चोरी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपण पाहतो की लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये गाजते, त्याच्यासाठी जो डेटा संकलित केला तो सुद्धा व्हायरल झाला. तर अजून आपण कृत्रिम बुद्धिमत्तेचा जेव्हा वापर करू त्यावेळेस तुमच्या वैयक्तिक माहितीची चोरी होऊ शकते, हॅक होऊ शकतं, हे वास्तव नाकारता येणार नाही. समाजाच्या अनेक पैलूंवरती नियंत्रण ठेवणाऱ्या कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणाली नैतिक आणि गोपनीयतेच्या चिंता वाढवतात. सर्व डिजिटल माहिती हॅकिंग आणि गैरवापर होण्याचा धोका आहे. त्यामुळं संबंधित गोपनीयतेच्या सुरक्षेसह डेटा सुरक्षितपणे हाताळण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता सक्षम प्रणालीची तीव्र गरज आहे, ही सुद्धा वास्तव आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणखी एक क्षेत्र भीती स्पष्टपणे जाणवते ती म्हणजे डीप फेकची भीती. काही वर्षापूर्वी आपण पाहिलं की बराक ओबामा जे रा- अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते त्यांचे अनेक व्हिडिओ काय केले, व्हायरल झाले आणि जे खोल बनावटीच्या साह्यानं जनतेला संशयाच्या धोक्यात लोळण्याचा प्रयत्न करण्याशिवाय दुसरं काहीच नव्हतं. त्यामुळं हे तंत्रज्ञान लोकांच्या हाती जर गेलं परिस्थिती किती भीषण होऊ शकते याचा विचार त्या ठिकाणी कृत्रिम बुद्धिमत्तेचं समर्थन करणारे लोक त्या ठिकाणी सांगू शकत नाहीत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जगभरातील सैन्यांसाठी कृत्रिम बुद्धिमत्ता सक्षम शस्त्रे तंत्रज्ञान रणांगण कायमचं बदललं जाणार आहे, कारण आता समोरासमोराची लढाई न राहता कृत्रिम बुद्धिमत्तेच्या साहाय्यानं ती लढवली जाईल. लष्करी नियोजन असेल, कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापरावर जगभरावरती चर्चा होताना दिसते. काही देश त्या बाबतीमध्ये प्रगती करताना दिसत आहेत. प्रत्येक देशाला असं वाटतं की कृत्रिम बुद्धिमत्तेवरती आधारित शस्त्र आपल्यासाठी सुरक्षित आहेत, जेणेकरून युद्धात थेट हानी होण्यापासून स्वतःच्या सैनिकांना वाचवता येणार आहे, त्यामुळं प्राणहानी होणार नाही. ही एक आनंदाची बातमी त्या ठिकाणी वाटते. परंतु तेच तंत्रज्ञान जर विरोधकांच्या हाती जर गेलं तर त्याच्या एवढा धोका सुद्धा मोठा सांगता येणार नाही. आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये खूप खर्च येतो, कारण त्यासाठी अद्ययावत हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरची सुद्धा काय असतं आवश्यकता असते. गरीब देश आहेत, जिथं अन्नाला महाग देश आहेत, त्यांना हा खर्च करणं परवडणार नाही. कृत्रिम बुद्धिमत्तेचा आणखी एक तोटा म्हणजे तो मानवाला आळशी बनू शकतो. कला असेल, संगीत असेल, साहित्य, अभिनय यासारख्या विषय क्षेत्रातही कृत्रिम बुद्धिमत्ता मानवी स्पर्धकतेला धोका निर्माण करत आहेत आणि हे आता समोर यायला लागलेलं आहे. संवाद तुटलेले आहेत, माणसं माणसापासून दुरावली गेली आहेत, फोन जवळ करू लागलेले आहेत आणि जगभरातील कुठलीही माहिती हवी असेल तर पुस्तक वाचून शोधावी लागते असं पण आता नाही. आता मात्र मोबाईल फोनवरती केवळ व्हॉइसवर क्लिक केलं आणि बोललं तरी माहिती समोर येते. शंभर टक्के बरोबरच असेल याची खात्री देता येत नसली तरी आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे, तशा पद्धतीची परिस्थिती होते आणि माणूस क्षणार्धात मिळालेल्या माहितीनं काय होतो, सुखावतो. थोडक्यात सांगायचं जर म्हटलं तर एखाद्या व्यक्तीनं दोन बदाम खाल्ले म्हणजे बुद्धी तल्लक झाल्याचा त्याला आभास होतो. पण इथे एक प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे गुगलवर मिळालेल्या माहितीनं माणूस बुद्धिमान होतो का, त्याचा बुद्ध्यांक वाढला का? नाविलाजाने का होईना उत्तर नकारार्थीच येतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण काहीतरी नवे शिकतो, कुणीतरी बनलो याचं आत्मसुख त्याला भेटणार का, हा प्रश्न आहे. वडिलोपार्जित जमीन संपत्ती मिळाली म्हणून घरी बसून खाल्ल्यावर माणूस आळशी बनतो, आरोग्य सुद्धा गमावतो, कारण हात पाय न हलवता खाल्लेलं अन्न सुद्धा पचत नाही, शारीरिक व्याधी जडतात, रोगांना निमंत्रण मिळते. मग आयते ज्ञान घेऊन ज्ञानी होता येईल का? विकतच्या ज्ञानानं मान सन्मान आणि प्रतिष्ठा मिळेल का? हा विचार त्याचं समर्थन करणाऱ्या व्यक्तीनं लक्षात घेतला पाहिजे. कृत्रिमरित्या तयार केलेल्या फुलाला सुगंध येतो का? नाहीच. परंतु जंगलात फुलेल्या रानटी फुलाला सुद्धा कुठला ना कुठला नैसर्गिक सुगंध वास असतोच. तो वास सुगंध मनाला मोहून टाकतो. मग कृत्रिम साहित्यातून आनंद तरी कसा घेता येईल, सामान्य ज्ञान तरी कसे वाढणार, हा प्रश्न त्या ठिकाणी अनुत्तर आहे. गुगल असो की चॅट जीपीटी, दोन्हींच्या प्रभावामुळं वाचन संस्कृतीचा लोप पावत चालली आहे. नवतरुणांचा मुलांना चा बुद्ध्यांक कमी होत गेला, वाचन कमी झालं, मनन चिंतन या गोष्टी मुलांना स्पर्श सुद्धा करत नाहीत. माणसाला कृत्रिम सुख समाधान मिळालं तर आनंद घेता येईल का? सुख समाधान हे शाश्वत पाहिजे तर आनंद घेता येतो. मग माणूस ज्ञान कृत्रिम का मिळवतो हा प्रश्न खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता ही भविष्यात नव्या पिढीला आंधळीच नव्हे तर पांगळी सुद्धा बनवणार आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अर्धवट आणि आयतं ज्ञान शोधणारी नवी पिढी म्हणून तर बुद्धिजीवी न बनता झाडावरील बांडगुळासारखी परजीवी बनली आहे. ती फुलते दुसऱ्याच्या जीवावर, जगते तरीही तोऱ्यात. कृत्रिम बुद्धिमत्ता माणसाला ज्ञानी बनवण्यापेक्षा अज्ञानी अपंग बनवित असल्यानं वरदान नव्हे तर शापच बनली आहे. आणि म्हणून कृत्रिम बुद्धिमत्ता एक शाप या बाबतीत अनेक लोकांचं त्या ठिकाणी एकमत आहे. मात्र दुसरी बाजू आहे की कृत्रिम बुद्धिमत्तेचे हे सामर्थ्य कसं आहे आणि वरदान कसं आहे हाही मुद्दा काही लोक म्हणतात. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सामर्थ्याचे एक उदाहरण म्हणजे चॅट जीपीटी. प्रत्येक बुद्धिमत्ता ही इतर यंत्रासारखी निर्जीव वस्तू आहे आणि ही कल्पना पूर्णपणे चुकीची आहे. एक संशोधन किंवा मशीन आहे जे स्वतः विचार करू शकतं, तर्क करू शकतं आणि निर्णय घेऊ शकतं. बऱ्याच काळापासून आपण पाहायचो की प्रिंटर केवळ गीतेच्या प्रती काढण्याचं काम त्या ठिकाणी काढायचं, परंतु आता तेच मशीन गीतेचा अर्थ सुद्धा लावू शकतं. बऱ्याच काळापासून डॉक्टर असतील, अभियंते असतील, सर्वाधिक मागणी या दोन व्यावसायिकांना त्या ठिकाणी होती. मात्र आणि काही ठिकाणी डॉक्टर इंजिनियर सुद्धा मिळायचे नाही. मात्र अलीकडं कृत्रिम बुद्धिमत्ता ही सर्व पोकळी भरू काढ भरून काढणार आहे हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. काही वर्षापर्यंत असं वाटत होतं ते म्हणजे ब्ल्यू कॉलर कामगारांच्या नोकऱ्या या ए आय तंत्रज्ञानामुळे चोरल्या जातील, परंतु या उलट व्हाईट व्हाईट कॉलर अधिकाऱ्यांच्या नोकऱ्या चोरणारं ए आय पहिले आहेत. आणि जिथे एखादी कंपनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीनं फोटोग्राफी तयार करू शकते, तिथं कॅमेरामन आणि मॉडेल्स सोबत काम करणाऱ्या डिझायनर्सवर लाखोंचा खर्च का करावा हा प्रश्न त्या ठिकाणी आहे. देशात डिजिटल क्रांती झाली, ज्यांची चिल्लर पैसे टाकून फोनवर बोलण्याची ऐपत नव्हती म्हणा किंवा गरज नव्हती, आज आपण पाहतो की गावागावामध्ये अगदी रस्त्यावरती भाजी विकणाऱ्या व्यक्तीपासून रोडवरती काम करणाऱ्या व्यक्तीपर्यंत सुद्धा अँड्रॉइड फोन आलेले आहेत आणि ते सुद्धा त्या ठिकाणी त्याचा वापर करत आहेत. फोनवरील नकाशा पाहून माणसं आता घरपोच होऊ लागलेली आहेत, कुणाला पत्ता विचारण्याची थांबण्याची आवश्यकता नाही, हे सुद्धा आपण वास्तव लक्षात घेतलं पाहिजे. कृत्रिम बुद्धिमत्तेमुळं त्या ठिकाणी वैद्यकशास्त्र असेल, अनुवंशिक जैवतंत्रज्ञान आणि अवकाश तंत्रज्ञान यासह वैज्ञानिक संशोधनाच्या जवळपास सर्वच क्षेत्रामध्ये लक्षणीय प्रगती झाली आहे आणि अजून यामध्ये लक्षणीय प्रगती होणार आहे. आपण त्याची वाट त्या ठिकाणी पाहत आहोत. काही शास्त्रज्ञ असा दावा करतात की दोन हजार त्रेपन्न नंतर शल्य चिकित्सकांची गरजच राहणार नाही, दोन हजार पंच्याण्णव नंतर यंत्र मानव करू शकणार नाही, असं कोणतंही काम मानवी काम त्या ठिकाणी राहणार नाही. सर्व कामं दोन हजार पंच्याण्णव पर्यंत त्या ठिकाणी या यंत्रमानवामार्फत केली जाणार आहेत. अमर्यादित रुग्णांचा एम आर आयचा एकाच वेळी अभ्यास करणं हे कोणत्याही मानवी डॉक्टरांसाठी कठीण होतं की अनेक पेशंट आले तर ते एम आर आयचा बारकाईनं अभ्यास करता येत नव्हतं. मात्र जे कोणत्याही मानवी डॉक्टरकडून कठीण होतं तेच आज कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये विविध आरोग्य परिस्थितीमुळं ग्रस्त लाखो लोकांचं जीवन सुधारण्याला मदत होणार आहे. ही एक आशादायक बाब या ai तंत्रज्ञानाची आपल्याला सांगता येईल. बारकावे समजून घेण्यासाठी, विश्लेषणासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता प्रचंड फायदेशीर ठरेल. कोणत्याही यंत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता वापरल्यानं उत्पादन क्षमता प्रचंड म्हणजे कित्येक पटीनं त्या ठिकाणी वाढेल. तंत्रज्ञान आधारित जे आहेत त्या नोकऱ्यांचं प्रमाण त्या ठिकाणी वाढणार आहे आणि आपल्या आरोग्यासंबंधित माहितीचं विश्लेषण करून पुढील आयुष्यात सुद्धा होऊ शकणाऱ्या गंभीर आजाराचा अंदाज आपल्याला या ai तंत्रज्ञानाच्या मदतीनं आपल्याला अगोदरच मिळणार आहे. त्यामुळं मानवाचं आयुर्मान हे वाढल्याशिवाय राहणार नाही. कृत्रिम बुद्धिमत्तेची प्रगतीमधील संभाव्य दोष लक्षात आल्यानं शस्त्रस्पर्धा सुद्धा कमी होणार आहे आणि म्हणून आपण पाहतो की सुरक्षेचा खर्च सुद्धा अलीकडं कमी होणार आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स देखील लवकर इशारा देऊन जगातील आरोग्य संकटांना रोखण्याची महत्वाची भूमिका बजावू शकतं. जर एखादा साथीचा आजार येणार असेल तर त्याची पूर्वकल्पना मानवाला मिळू शकते आणि संभाव्य धोका हा टळू शकतो, हे सुद्धा एक जमेची बाब सांगताय. सध्या आपण पाहतो की हवामानाच्या संकटात सापडलो, जगाच्या काही भागात विनाशकारी पूर आले, दुसऱ्या भागात तीव्र उष्णतेची लाट आली, काही ठिकाणी जोरदार पाऊस पडला, काही भागामध्ये जंगलांना आगी लागल्या. आता कोणत्याही नैसर्गिक आपत्तीची, थोडक्यात पृथ्वीच्या अस्तित्वाच्या लढाईची पूर्वकल्पना कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान आपल्याला देणार आहे आणि ते तंत्रज्ञान निश्चितपणे हे टाळण्यासाठी, त्याची तीव्रता कमी करण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेची काही निर्विवाद फायदे आहेत की जसे की दिलेल्या कार्यात मानवी चुकांचा धोका हा कमी करणं आणि अचूकता वाढवणं. आरोग्य सेवा असतील त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर रोबोटिक शस्त्रक्रियेमधील कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केल्यानं एकाच वेळी जटिल प्रक्रिया ज्या असतात या करण्याची क्षमता वाढवताना मानवी चुकांचा धोका कमी झाल्याचं सिद्ध होणार आहे. आपण पाहतो की कधी कधी डॉक्टरांच्या चुकीमुळे अनेक ठिकाणी रुग्णांचे जीव जातात, तर भविष्यामध्ये या तंत्रज्ञानामध्ये अजून अचूकता जर आली तर तो धोका सुद्धा त्या ठिकाणी कमी होणार आहे. याशिवाय मानवासाठी काही बाबी धोकादायक असतात, कंटाळवाणे असतात किंवा कठीण अशी कामे करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता वापरण्यात शून्य धोका आहे आणि हा कृत्रिम बुद्धिमत्तेचा एक मोठा फायदा अलीकडच्या काळामध्ये त्या ठिकाणी समोर येत आहे. उदाहरणार्थ एखादा बॉम्ब निकामी करायचा म्हणजे बॉम्ब निकामी करणाऱ्या व्यक्तीला जीवावरती उदार व्हावं लागायचं. आज मात्र बॉम्ब निकामी करणं असेल, समुद्राच्या खोलीवरचं संशोधन असेल, या ए आय तंत्रज्ञानाच्या मदतीने सहज शक्य झालेलं आहे. आज आपण पाहतो की ओला असेल, उबेर असेल किंवा अमेझॉन सारख्या ज्या ॲपच्या आधारित ज्या कंपनी आहेत या संपूर्णतः ए आय तंत्रज्ञानावरती आधारित आहेत. एग्रीगेटर्स सारख्या कृत्रिम बुद्धिमत्ता चलित नवकल्पनामुळं मानवाचं जीवन सुकर होत आहे. सेल्फ ड्रायव्हिंग कार सारख्या आविष्कारामुळं गर्दीच्या शहरामध्ये सुद्धा रहदारीची समस्या आता कमी होऊ शकते आणि म्हणून आपण पाहतो की रस्ता सुरक्षा सुधारू शकते आणि शारीरिकदृष्ट्या मर्यादित हालचाल असलेल्या मानवांचं जीवन देखील सुधारू शकतं की त्यांना ज्या दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांना सुद्धा या ए आय तंत्रज्ञानाचा मोठा उपयोग त्या ठिकाणी होणार आहे. मग आपण पाहतो की कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करताना फायदे तोटे होऊ शकतात, पण आपण या क्षेत्रात होत असलेली प्रगती आता थांबू शकत नाही. कृत्रिम बुद्धिमत्ता हे वरदान आहे की शाप यावरती एकमत होणं, सहमत होणं आता कठीण आहे. परंतु जे स्पष्ट आहे ते हे आहे की कृत्रिम बुद्धिमत्ता संपूर्ण मानवजातीसाठी नक्कीच क्रांतिकारी आहे आणि मानवी भविष्याला अकल्पनीय मार्गाने आकार देण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे. भविष्यामध्ये तुम्हाला या ए आय तंत्रज्ञानापासून, कृत्रिम तंत्रज्ञानापासून आपल्याला दूर जाता येणार नाही, ते अंगीकारावं लागणार आहे, ते स्वीकारावं लागणार आहे आणि ती आपली अपरिहार्यता असणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. शेवटी एवढंच म्हणता येईल की कृत्रिम बुद्धिमत्ता अंगीकारून आधुनिक विज्ञानाची कास धरू, कृत्रिम बुद्धिमत्ता अंगीकारून आधुनिक विज्ञानाची कास धरू, वेगवान जगात विज्ञान संशोधनाची आचरुणी, गरुड भरारी उंच उंच यशाची मारू, गरुड भरारी उंच उंच यशाची मारू. धन्यवाद.